Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण उरलेल्या पोळीपासून मस्त असा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी आपल्याला शिळ्या पोळ्या हव्या आहेत. सकाळच्या पोळ्या तुम्ही वापरू शकता किंवा रात्रीच्या पोळ्या देखील वापरू शकता. तर मी या ठिकाणी एक पोळी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीनं ती पोळी मधनं कापून घेत आहे. तर या पोळीचे आपण दोन भाग करत आहोत. आता हे दोन भाग एकमेकावर ठेवायचे आहे आणि परत त्या दोन भागांना मधनं कापून त्याचे अजून दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर मी ट्रँगल शेपमध्ये हा नाश्त्याचा प्रकार बनवत आहे. तर तुम्हाला जर चौकोनी किंवा तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या शेपमध्ये देखील तुम्ही हे पोळीचे तुकडे कट करू शकता. तर मी ट्रँगल शेपमध्ये कापत आहे. आकार देखील तुम्ही छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर एका पोळीचे अशा पद्धतीने मी त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर हे सगळे काप जे आहेत तर एकसारखे बनलेले आहेत आणि आता हे काप आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. तर संपूर्ण काप आपल्याला व्यवस्थित असे एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहेत, मांडून घ्यायचे आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर मी सगळे काप ठेवून घेतलेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्याच्यासाठी मी हे 4-5 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि याचे सालं काढून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर खूप फाईन मॅश करायचे नाही आहेत, म्हणजे मोठा तुकडा राहायला नको, छोटासा एखादा तुकडा राहिला तरी चालेल. बटाटे मॅश करून घेतलेत मी. आता याच्यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातले आणि अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा जिऱ्याची पूड घातली आहे, मीठ चवीनुसार घातलेलं आहे, मुठभर असा बारीक कापलेला कांदा घातला आहे मी याच्यामध्ये आणि मुठभरच बारीक कापलेला टोमॅटो घातलेला आहे मी याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हे सगळं देखील बटाट्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दुसरा कुठलाही मसाला वापरायचा नाही आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने ही जर स्टफिंग बनवली तर याची चव खूप छान लागते. त्यामुळे अगदी साध्या सिंपल गोष्टी वापरून ही आपला जो नाश्ता आहे तो तयार होतो. तर हे रेडी झालं आहे. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा तीळ, ओवा घातला आहे थोडासा, चिली फ्लेक्स घातलेत एक चमचा आणि त्याच्यानंतर खूप सारा कोथिंबीर घातलेला आहे.
त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी एकदाच घातलं तर गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गुठळ्या न होऊ देता याची पतलीशी अशी एक बॅटर बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याच्या गुठळ्या मोडत मोडत याची एक पेस्ट बनवली आहे. तर कन्सिस्टन्सी दाखवते मी तुम्हाला. तर अशा कन्सिस्टन्सीची पेस्ट हवी आहे आपल्याला, परफेक्ट रेडी झाली आहे. तर आता आपण हा नाश्ता बनवायला घेऊयात. तर आपण जे पोळीचे काप बनवलेले होते त्याच्यावरती ही बटाट्याची स्टफिंग जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. अगदी कडांपर्यंत व्यवस्थित अशी ही चिपकवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि एक एक तुकडा घेऊन आपल्याला सगळ्या तुकड्यांवरती ही बटाट्याची स्टफिंग व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. तर मी सगळ्या तुकड्यांवरती ही बटाट्याची स्टफिंग लावून घेतलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण जी बेसनाची पेस्ट बनवून घेतलेली होती तर ती घ्यायची आहे आणि एकदा व्यवस्थित चमच्यानी ढवळून घ्यायची आहे. म्हणजे बेसन बऱ्याच वेळा खाली राहतं आणि पाणी पाणी वर, त्यामुळं नीट ढवळून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पोळीचे तुकडे आहेत तर हे त्याच्यामध्ये व्यवस्थित असे डीप करून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचं जे बेसन आहे तर ते गळू द्यायचं आहे खाली. आणि बटाट्याची स्टफिंग ज्या भागाला लावली आहे तो भाग आपल्याला तेलामध्ये खालच्या बाजूला टाकायचा आहे. तर तेल मी ऑलरेडी तापायला ठेवलेलं होतं आणि चांगल्या कडकडीत गरम तेलामध्ये स्टफिंग लावलेला भाग खालच्या दिशेने टाकून हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका वेळी तुमच्या कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच हे नाश्ते फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एका बाजूनी फ्राय झालं की काटा चम्मचच्या सहाय्याने आपण पलटून घेणार आहोत आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे पहिली बॅच आहे ती तळून रेडी झालेली आहे. तर ही मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता अगदी मस्त बनली आहे आणि चिली फ्लेक्स आणि जी कोथिंबीर आहे तर त्याचं कलर कॉम्बिनेशन देखील मस्त दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहेत. तर मी तळून घेतलेले आहेत, बघू शकता वरतून अगदी क्रिस्पी बनलेला आहे आपला हा नाश्ता आणि आतमध्ये अगदी ज्यूसी बनलेला आहे. तर हा नाश्ता कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा तसाही नुसता अप्रतिम लागतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.